गाववाल्यांनो, तुम्ही विचार करास, कसले विचार करतास केळुसकरांनो, साहेबांनो कसले विचार करतास? माका त्यास्ता बाबल्यान प्रश्न विचारले. काय विचारता माका? वडीलधारे, वडीलधारे. आता वडीलधारे रवलेत काय, तसे असत काय? माझ्यासमोर पण प्रश्न पडलो, आता एका काय सांगू भया? पण माझ्या नजरेत आता वडीलधारो दिसणार नाही. वडीलधारो कसो असता तो आता इतिहास जमा झालो, भूतकाळात गेलो. माझो बापूस होतो ना, त्या पिढीचे लोका होती, माणसा होती, ती वडीलधारे होते. माझ्या बापसान सुद्धा वडीलधाऱ्याची भूमिका निभावल्या त्याच्या बापाशी नंतर. वडीलधारो म्हणजे काय, नुसतं वयानेच मोठं नाही. आऊस बापूस गेल्यानंतर जो त्या घरातलो, त्या कुटुंबातलो मोठो झील असता, मोठो भाऊस असता किंवा मोठी बहीण असता, ती कोण असता? वडीलधारी. मग ती बहीण असा तर आऊस होता त्या घराची, पुऱ्या कुटुंबाची, आणि भाऊस असात तर बापूस होता. समजला? वडीलधारो म्हणून काय म्हणतात की वडील भाऊ, वडील भाऊ म्हणतात त्याका, म्हणजे त्याका वडिलाची पदवी दिली असा, उपमा दिली जाता. आता तुमका असे गावतर खयल्या कुटुंबात दिसतील तुमका, वैत्या आजच्या वर्तमान काळात नाही दिसायचे. बॅटरीत घेऊन फिरा दिवसा ढवळ्या, बॅटरीत टॉर्च हो वैती घेऊन फिरा, दिसता काय बघा दिवसा ढवळ्या. गावाचे नाही, गावात गावतात आता तुमका दिसलेत खडा कोणाक नाही दिसाचे, कोणाच्या घरात दिसायचे नाहीत ते. कारण काय झालं माहिती आहे, वडील धारा, धारा म्हटलं की तो प्रवाह असता. जसं बावडीक असा ना प्रवाह, आपण म्हणतात बावडेक पाजार फुटला नाही, प्रवाह येणार नाही, आणि प्रवाह नाही आले की ती सुखी खडखडीत बावडी गावता, खड्डोच होता तो मागे. आता वैसे तसाच झालेला वै तो वडील धारो जा विषय असा धार असा ना, ती आता आटान गेली, ती धार वाटान गेली आणि ती खडखडीत बावडी झाली. वडील धाऱ्याची जी त्या बावडीत जा पाणी ये होता, ती धारा वाहाय होती आणि बावडी अगदी तुडुंब भरत होती. त्या बावडीच्या पाण्यावरती, त्या वडीलधाऱ्याच्या बावडीवरती अगदी त्या कुटुंबातले इतर सदस्य होते ना, ते पाणी घेऊन पिये होते, आपले तहान भागवत होते. आता ती रवली नाही, काय रवली तुमका काही गावता नजरेत वडील धारो नाही ना, परिस्थिती तशी येईल. काय स्वार्थ मतलब षडविकाराने ग्रस्त, माझा माझा कुटुंब, माझा परिवार आणि काय तोंडात पाना पुसाचे, मी तुझ्यासाठी ह्या करतले, मी तुझ्यासाठी ता करतले, अमुक करतले, तमुक करतले, काय करूचे नाही. देखवच्या सगळ्या गोष्टी. मी तुका पार्टनर घेतलय, माझ्यासोबत घेतलय, या कामधंद्यात तुका मी बरोबर घेतलय, काय करूचे नाही, फक्त तोंडात पाना पुसतली. ही आजची परिस्थिती. समजला? वडीलधारे ते गेले, जमानो गेलो, बापूस गेलो माझो ना, बापूस गेलो, संपला सगळा. वडीलधारे मार्गाक लागले आपापल्या. काय कळला? वडीलधारे कधी? बापसाच्या नंतर, हौशी बापसाच्या नंतर. आणि वडीलधारे म्हटले की शेजारी पाजारी पण असतं, वयाने मोठे वडीलधारे आपल्या परिवारात पण असतात, आपल्या कुटुंबात सुद्धा असतं वडीलधारे. ऐकलास? समजला तुमका? पण आता गावतात तुमका, शेजारी पाजारी पण गावाचे नाहीत. मतलब स्वार्थी तुमच्या कुटुंबात, परिवारात, त्या समाजात आता वडीलधारो गावाचो नाही. आता कोण गावतले? मतलबी स्वार्थी. ती धारा आटलेली बावडे गावतले. धारा आटलेली बावडे म्हणजे खडखडीत अगदी सुखी. त्याच्यात तुम्ही पाणी पिऊक जाशात वडीलधाऱ्याच्या त्या बावडेत, तर तुमका दगड गोटे गावतली, माती गावतली, पाणी गावाचा नाही, तुमची तहान मिटाची नाही. समजला? फक्त हे वडीलधारे कधी येतात माहित आहे? स्वार्थ मतलब साधूक येतले. आणि मग काय, मी मोठो असय, वडीलधारो असय, माझा ऐका भया, मी काय सांगताय तर समजा भया, माझो आदेश मानू भयो, असे मगे वल्गना करतले. वै त्या वडीलधाऱ्याक किती एक तुम्ही मान सन्मान देशात, एकदा देशात, दोनदा देशात, तीनदा देशात, आयुष्यभर देवचाच नाही. कित्याक? तो स्वार्थी मतलबी झालो. देखावचे दात वेगळे आणि खावचे दात वेगळे. वैते आता तुमका वडीलधारे गावतले. समजला गावल्यानो? तो बावलो माका विचारता काय वडीलधारे रवलेत काय? आता त्याकाच सांगले जरा जा शोध, गावता काय तुका एखादो वडीलधारो. काय परिस्थिती तशी कलियुगाचा ना. देखवचे दात चार पाच चार रुपडे फेकले, चार रुपडे समजा एखाद्या वडीलधाऱ्यान फेकले आणि मग तो गावभर सांगतलो की मी ह्याच्यासाठी चार रुपडे टाकले, याका मी पैशाची मदत केलंय. बापूस औस बापूस जगात सांगाक जाणार नाही की माझ्या झिलाक मोठे करताना इतके खर्च येईला म्हणा, इतके मी पैसे खर्च केलंय, इतकी माझी शारीरिक मेहनत झाली, आर्थिक मानसिक मेहनत झाली, म्हणून आऊस बापूस सांगूक जाणार नाही. तो वडील धरो तो बापूस सांगूक जाणार नाही, पण व्हायते जातले. मग तो वडील धरो राहुलो नाही राहुलो.
तो दिवंडी पेटयतलो. मी माझ्या या भावाशी, माझ्या बहिणीक इतको पैसो अडको दिलय, इतकी मेहनत केलंय, असा केलंय, तसा केलंय, ह्याव केलंय आणि त्याव केलंय. मग तो वडीलधारो रवलो नाही ना. बापाची जी जागा तो घेऊ शकता नाही, नाही घेऊ शकता. माझ्या बापाशीन ता केल्या. वयाच्या 15 वर्षी माझ्या बापाशीचो बापूस गेलो, त्याच्या वांगडा तो वडीलधारो झालो. बापाशीची भूमिका त्यांनी बजावल्या आणि पुऱ्या कुटुंबाक, आपल्या बहिणीक, आपल्या भावाशी, शेजाऱ्या पाजाऱ्या गाववाल्यांका तो एक आदर्श झालो, वडीलधारो. म्हणून माझ्या बापाशी सगळे कोण हाक मारले? बाबा म्हणा. काय गावाल्यांना माहीत असा काय विसरलास? माझ्या बापाशी कित्या तुम्ही बाबा म्हणास? आणि बाबासारखं वागलो, वडीलधाऱ्यासारखं वागलो तो. समजला? तो वडीलधारो दिसतो तुमका, तो काय करतलो? सुरो घेऊन येतलो, कोयतो घेऊन येतलो आणि सांगतलो, माझा ऐक, नाही तर मान कापतलय, तंगडे तोडतले, लात मारतले, भोसाकतले, आतडे बाहेर काढतले. असे आता वडीलधारी तुमका ऐकाक गावतले, दिसतले. वडीलधारी धारे, धार घेऊन, धारदार सूर्य घेऊन, मग ते हत्यार असत किंवा तोंडाचो, त्या तोंडाच्या पट्ट्याचे सूर्य असत, गाळये घालतले, उणी धुणी काढतले त्या सूर्येतसून. वडील धारे वैती धार पाजयतले. समजला? वडील धारे धार काढतले, पाजयतले आणि घाव घालतले, तुमच्या मनावर घालतले, तुमच्या शरीरावर घालतले, तुमच्या इज्जतीवरती घालतले. वैते वडीलधारे तुमका गावतले, माप गावतले. त्याच्यासाठी बॅटरी घेऊन फिरायची गरज नाही, पावलो पावली गावतले. कळला? वडीलधारे काय ती धारा संपली, वडीलधाऱ्याची धारा संपली. त्या बावडी खडखडीत झाली, रिकामी झाली. त्या बावडीवर जाशात, त्या धारेचा पाणी पिऊक, मन शांत करू, ताण भागव, तर तुमका गावाचा नाही. वैते आता वर्तमान वडीलधाऱ्याच्या त्या बावडीवरती ती खडखडाट झाली. दगड गोंडे गावतले, कचरो गावतलो, माती गावतली, पाणी गावाचा नाही. काय गावाल्यानो कळला? वडीलधारे धारे धारेवर धरतले. काय कळला मा? वडीलधारे. काय बा बाबल्या, उत्तर गावला तुका वडीलधाऱ्याचा? वडीलधारो कसो हवो? कसो हवो? बापाची सारखो, आवशी बापाची सारखो. समजला? काय दिलंय, काय घेतलंय, काय केलंय याचो दवंडी पेटवणार नको. काय ठरवा, वडीलधारो राहुलो काय? काय कळला तुमका?